नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 52. मागच्या भागात आपण बघितले होते, मम्माजी तू डॅडला चांगली ओरड बरं, रिद्धी म्हणाली. त्याचा चांगला कान पिळणार आहे मी. माझ्या सोन्यासारख्या पोरीला रडवतो म्हणजे काय, अरुंधती म्हणाल्या. हो मम्माजी, असंच कर. आणि मी ना आज चांगला हट्टच करणार आहे त्यांच्याजवळ. बघू कसे सांगत नाहीत ते. पण मॉम, आदू ठीक तर आहे ना? रिद्धी काळजीने विचारत होती. मंजिरीने होकारार्थी मान हलवली. आता बघूया पुढे. डॅड, तू हे बरोबर नाही केलंस. एवढी मोठी शिक्षा द्यायची, त्याला सवय नाही अशा ठिकाणी राहण्याची, रिद्धी म्हणाली. सवय नाही म्हणूनच पाठवले तिथे. त्याला सत्य परिस्थिती कळली की त्याचं काय चुकतंय ते हे लक्षात येईल. अशा पद्धतीने नाही लक्षात येणार. आणि त्यालाच का म्हणून ही शिक्षा? मला पण तुम्ही तिथूनच आणलत ना, मग माझी जागासुद्धा तिथेच आहे. मी पण जाते निघून माझ्या छोट्या भावाकडे, रिद्धी म्हणाली. मूर्खपणा करू नकोस रिद्धी. त्याला त्याची चूक लक्षात यावी म्हणून तिथे पाठवले. त्याला तिथे ठेवताना एक बाप म्हणून मला काय यातना झाल्या ते मलाच माहीत आहे. पण त्याला आपली चूक कळणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. खरंच वाटतं डॅड, अशा पद्धतीने त्याला त्याची चूक लक्षात येईल? त्याने तुमच्याविषयी गैरसमज करून घेतला तर उलट जास्त बिघडेल तो, हे लक्षात येतंय का तुमच्या? हर्ष, रिद्धी अगदी बरोबर बोलते. त्याचं वय फार नाजूक वळणावर आहे रे. त्याने जर आपल्या मनाचे भलतेच समज करून घेतले तर हाताबाहेर जाईल सगळं. अरुंधती हर्षच्या जवळ बसून त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. मम्मा, एक बाप म्हणून कमी पडलोय का गं मी माझ्या मुलाला वळण लावण्यात? काय करायला पाहिजे मी, सांग ना. मला वाटले त्याला सत्य परिस्थितीची जाणीव झाल्यावर आपण चुकतो हे कळेल त्याला. कुठली सत्य परिस्थिती हर्ष? आपण त्याला दत्तक घेतल्याची? नाही ग, ती तर मी त्याला घरीही सांगू शकलो असतो, पण त्याने ते समजून घेतले असते की नाही कुणास ठाऊक. रिद्धीच्या वेळची परिस्थिती माहीत आहे तुला. माझी एवढी समंजस प्रिन्सेससुद्धा, आणि हा तर किती बंडखोर आहे, नसते समजून घेतले त्याने. तू त्याला समजवणार काय आहेस? हेच, ज्यांना आईवडील नसतात ती मुलं कशी जगतात, स्वतः कमवून स्वतःचं पोट कसं भरतात, पाठीवर कुणाचा मायेचा हात असल्याशिवाय कशी खंबीर उभे राहतात. तुझ्या जागी कदाचित तू बरोबर असशील, पण मला तरी वाटतं ही शिक्षा त्याच्यासाठी योग्य नाही. डॅड, झाल्या गोष्टीचा विचार करू नकोस. मी जाऊन आद्विकला घेऊन येते. मी जाऊ ना डॅड त्याला न्यायला? रिद्धी हर्षच्या हातावर हात ठेवत म्हणाली. हर्षने तिच्या डोक्यावर हात ठेवत होकारार्थी मान हलवली. आज त्याला एक वडील म्हणून हरल्यासारखे वाटत होते. हा निर्णय घेण्याआधी एकदा सगळ्यांशी बोलायला हवं होतं. आपण रागाच्या भरात चूक तर केली नाही ना? स्वतःचं मन खात होतं त्याला. जड मनाने सोफ्यावरून उठत तो तसाच जड पावले टाकत आपल्या रूममध्ये निघून गेला.
रिद्धी, मी येते तुझ्यासोबत. मंजिरी आपल्या डोळ्यातली आसवे पुसत म्हणाली. मॉम, तुझी गरज डॅडला जास्त आहे आणि मी घेऊन येते माझ्या आदूला. तू डॅडकडे बघ. आपण बायका अश्रू गाळून मन मोकळे करतो, पण पुरुष आतल्या आत कुढत असतो ग. सगळं आपल्या पोलादी छातीत लपवण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी त्याचंही मन माणसाचं असतं. त्याच्याही मनाचा हळवा कोपरा असतोच. अरुंधती मंजिरीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या. अश्रू भरल्या नजरेने तिने अरुंधतीकडे बघितले. त्यांनी डोळ्यांनीच तिला शांत राहण्याचा इशारा केला आणि हर्षकडे जा म्हणून खुणावले. मम्माजी, येते मी. रिद्धी आपल्या गाडीची चावी घेऊन घराबाहेर पडली. अरुंधती तशाच विचार करत सोफ्यावर बसून राहिल्या. आजपर्यंतचे रिद्धी आणि आद्विकसोबत घालवलेले सगळे सुखदुःखांचे क्षण त्यांच्या डोळ्यासमोरून भरभर जात होते. रिद्धी आश्रमात पोचली तेव्हा आद्विक एकटाच उदास बेंचवर बसलेला तिला दिसला. त्याला असं बसलेलं बघून तिला गहिवरून आले. पण आपलं मन पक्कं करून डोळ्यात एकही अश्रू न येऊ देता ती आद्विकजवळ जाऊन बसली. आद्विकने तिच्याकडे पाहून न पाहिल्यासारखे केले. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. लगेच त्याने तो झटकला. कशाला आलीस इथे? मी मेलो की जिवंत आहे ते बघायला? आदू, असं नको ना बोलूस बाळा. मला नव्हतं रे माहीत तू इथे आहेस. अश्रू ओघळलेच शेवटी. जा दीदी परत, तुला कामं असतील. माझी काळजी करायची काही गरज नाही. बस कर ना आद्विक, चल मी तुला न्यायला आले आहे. कुठे कुठे न्यायला आली आहेस मला? त्या इनामदारांच्या बंगल्यात? मिस्टर हर्षित इनामदार, ज्यांनी मला इथे आणून सोडलं. काय सिद्ध करायचं आहे गं त्यांना इथली अनाथ मुले कशी जगतात हे दाखवून? बघितलं मी कशी जगतात ती. त्यांना नेहमीच आपला मोठेपणा मिरवायचा असतो. फार मोठं डोनेशन देतात ना ते या संस्थेला. या अनाथ मुलांना वेळोवेळी मदत करतात, तरी त्यांची मदत पुरेशी नसते. माझ्या एवढी तरुण मुले वनवन भटकतात कामधंद्याच्या शोधात. कुणी पार्ट टाईम जॉब करून शिक्षण पूर्ण करत आहेत. मिस्टर इनामदारांच्या मदतीने त्यांची थोड्याफार अडचणी कमी झाल्या, पण नाव मात्र मोठे झाले इनामदारांचे. आदू, विसरून जा सगळं. डॅड आहेत ते आपले. मला नाही द्यायचा त्यांना वडिलांचा अधिकार. तुझे वडील तुलाच मुबारक. मला या अनाथ मुलांच्या संगतीत राहायला पाठवलं. मी त्यांच्या घरात जन्म घेतला ही माझी चूक आहे? प्रत्येकाचं आपलं नशीब असतं. मी चांगलं नशीब घेऊन जन्माला आलो ही काय माझी चूक आहे? मान्य आहे, त्यांना या ट्रस्टबद्दल आपुलकी आहे, अनाथ मुलांबद्दल प्रेम आहे, म्हणून काय मला इथे आणून टाकतील ते? माझी आणि या अनाथ मुलांची लायकी सारखीच आहे हे सिद्ध करायचं आहे का त्यांना? मला नाही जायचे त्यांच्या घरात परत. मी शोधेन आपला मार्ग. आदू, फार बोललास, मुकाट्याने घरी चल. उगाच वाटेल ते बोललेलं मी खपवून घेणार नाही. रिद्धी ओरडलीच आद्विकवर.
तुला फार पुळका आहे ना तुझ्या डॅडचा? माझ्याऐवजी तुला इथे राहावं लागलं असतं म्हणजे समजलं असतं. आनंदाने राहिले असते मी. याच मातीत जन्मले आहे मी. इथेच कुणी आसपास मला टाकून गेले होते. मॉम डॅडने मला जर दत्तक घेतले नसते तर मीही येथेच लहानाची मोठी झाली असते, समजलं तुला? रिद्धी त्याच्यावर ओरडून म्हणाली. डोळ्यात मात्र अश्रू उभे होते. काय म्हणालीस दीदी तू? डॅडने तुला दत्तक घेतले? काहीही काय बोलतेस तू? आद्विक आश्चर्याने तिच्याकडे बघत विचारत होता. हो, खरं तेच बोलते मी, रिद्धी त्याच्याकडे नजर रोखून बघत सांगत होती. पण का? आणि माझे तुझ्यासोबत रक्ताचे नाते नाही? आद्विकच्या डोक्यात अनेक प्रश्न निर्माण झाले. नाही, रिद्धी म्हणाली. दीदी, खोटं बोलतेस ना तू? किती लाडकी आहेस तू डॅडची. त्यांनी आपल्या दोघांमध्ये कधीच फरक केला नाही. उलट तर तुझा जास्त लाड करतात ते. तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. प्रेम देण्यासाठीच बनली आहेत ती लोकं. आणि आपण खूप नशीबवान आहोत. आपल्याला त्यांच्या मायेच्या उबदार शालीचे पांघरूण मिळाले, रिद्धी म्हणाली. हे बघ दीदी, त्यांनी तुला दत्तक घेतले असेल तरी माझं तुझ्यावर प्रेम कधीच कमी होणार नाही. पण तरी ते माझ्यासोबत जे वागले ते चुकीचंच आहे. त्यासाठी मी त्यांना माफ नाही करू शकत. तू कोण होतोस त्यांना माफ करणारा? तुला त्यांची चुकी दिसते, पण तू काय चुकीचं वागत होतास ते तुला दिसत नाही. हे वय फार नाजूक असते आदू. या वयात जर चुकीची संगत लागली तर आयुष्य भरकटायला वेळ लागत नाही. जीवन म्हणजे काय असतं या सत्याची जाणीव होण्यासाठी तुला इथे आणलंय त्यांनी. हे दोघं बहीण भाऊ बोलत असताना तिथल्या वार्डन आणि मॅनेजर त्यांच्याकडे बघत होते. हर्षने आधीच फोन करून आद्विकला रिद्धीसोबत पाठवायला सांगितले होते. तुझं हे मोठं तत्त्वज्ञान मला कळत नाही. तुला त्यांनी दत्तक घेतले म्हणून तुला वाटत असेल त्यांचा आदर, पण माझं काय? आद्विकच्या भ्रमाचा भोपळा अजूनही फुटायचा होता. तू सुद्धा अडॉप्टेड आहेस, रिद्धी बोलताना आपले डोळे घट्ट मिटून घेतले होते. शक्यच नाही. का शक्य नाही? तसे असते तर मला कधी ना कधी जाणवले असते. कधीच कसे जाणवले नाही मला? निदान मम्माजीच्या वागणुकीत. आद्विकचे डोळे अश्रूंनी पूर्णपणे भरले होते. रिद्धी सांगत होती ते खरेच असणार माहीत असूनही त्याला विश्वास ठेवायचा नव्हता. आजपर्यंत त्याला इनामदारांचा मुलगा असल्याचा जो गर्व होता तो त्याला तुटू द्यायचा नव्हता. कधीकधी अज्ञानातच सुख असते असे म्हणतात, ते खरंच तर आहे.
का विश्वास बसत नाही तुझा? तुला प्रेम देण्यात ते कुठेच कमी पडले नाही म्हणून? ये माझ्यासोबत. रिद्धीने हात धरून ओढतच त्याला तिथल्या ऑफिसमध्ये नेले. काका, मला 18 वर्षापूर्वीचा रेकॉर्ड बघायचा आहे, मिस्टर इनामदारांनी दत्तक घेतलेल्या मुलाचा. रिद्धी करारी आवाजात त्यांच्याशी बोलत होती. पण बेटा, असा रेकॉर्ड नाही दाखवता येत आम्हाला. का नाही दाखवता येत? हा समोर जो मुलगा उभा आहे याला याच आश्रमातून दत्तक घेण्यात आले. मग त्याला अधिकार आहे सगळी माहिती जाणून घेण्याचा. वार्डन आणि मॅनेजर दोघेही एकमेकांकडे बघतच राहिले. ठीक आहे मॅडम, आणा ती फाईल. मॅनेजर दोघांनाही खुर्चीवर बसण्याचा इशारा करत म्हणाले. थोड्या वेळात त्यांच्यासमोर ती फाईल आली. त्यात आद्विकला हर्षित इनामदारांनी दत्तक घेतल्याची संपूर्ण माहिती होती. आद्विक थरथरत्या हाताने पुन्हा पुन्हा ती फाईल चाळत होता. डोळ्यात अश्रू आल्याने त्यावरची अक्षरे त्याला धूसर दिसत होती. रिद्धीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आद्विक तिच्या कुशीत शिरून ओक्साबोक्सी रडायला लागला. ती मायेने त्याच्या पाठीवर हात फिरवत होती, पण त्याच्या रडण्याचा भर काही ओसरत नव्हता. तुला हे सत्य स्वीकारावेच लागेल, रिद्धी म्हणाली. दीदी, मी किती त्रास दिला त्यांना. त्यांनी मला मायेचा आधार दिला, प्रेम दिले, आईवडिलांचे छत्र दिले आणि मी मूर्ख त्या बदल्यात त्यांना काय दिले? आपल्याच गर्विष्ठपणात मी वाहवत चाललो होतो. नाही, मला त्यांना माफी मागण्याचाही अधिकार नाही. मी परत नाही येऊ शकत घरी. माझी खरी जागा हीच आहे, आद्विक म्हणाला. असं बोलू नकोस आद्विक. तू घरी नाहीस म्हणून मॉमची काय अवस्था झाली तुला माहीत आहे? वेड्यासारखी वाटेकडे डोळे लावून बसली रे ती. आणि डॅड वरून जरी शांत दिसत असले तरी आतून तिळतिळ तुटताना बघितले मी. तुला इथे पाठवून ते सुखी आहेत असं वाटतं का तुला? मी फार वेड्यासारखं वागलो ना दीदी. झालं गेलं विसरून जायचं आणि आता पुढे शहाण्यासारखं वागायचं. एवढ्या क्षुल्लक चुका आईवडील नेहमीच पदरात घालत असतात आणि आपले आईवडील साक्षात परमेश्वराचे रूप आहेत. काही दिवसांनी ह्या चुका त्यांच्या लक्षातही राहणार नाही. रिद्धी आद्विकच्या केसातून आपली बोटे फिरवत म्हणाली. खरंच मला माफ करतील ते? आद्विक आशेने तिच्याकडे बघत म्हणाला. माफ करायला त्यांनी रागवायला तर हवे. तुला इथे पाठवण्यात तुझी वाईट संगत सुटावी एवढीच त्यांची इच्छा होती. आई वडील आपल्या लेकरांवर जास्त काळ राग धरून नाही राहू शकत. तिचे बोलणे आदू शांतपणे ऐकत होता, पण घरी जाऊन डॅडसमोर नजर कशी मिळवायची हा त्याला प्रश्न पडलेला.
जड पावलांनी तो रिद्धीच्या मागे ओढल्यासारखा चालत होता. रिद्धीने त्याचा हात आपल्या हातात घट्ट धरून ठेवला होता. ती कशीबशी त्याला गाडीपर्यंत घेऊन आली आणि गाडीत बसवले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.